नमस्कार मित्रांनो, मी शिवाजीराव गायकवाड आणि तुम्ही पाहताय आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह. सध्या मी कोणत्या ठिकाणी आहे हे तुम्हाला माझ्या पाठीमागच्या बॅकग्राऊंड वरून दिसत असेल. बघू शकता तुम्ही, हे माझ्यासोबत जे कर्मचारी आहेत, महावितरण विभागातील अधिकारी आहेत. नेमकं त्यांचं पोलीस स्टेशनला असं कोणतं काम पडलंय जाणून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सर, काय तुमचा परिचय आहे, काय कशासाठी आला तिथे?
माझं माझं नाव अमोल प्रकाश सूर्यवंशी, मी कनिष्ठ अभियंता आहे महावितरणमध्ये. सध्या
ही सगळी टीम घेऊन जे आला तिथं, काय नेमकं कारण, काय असं घडलाय प्रकार तुमच्यासोबत?
मी हडवती शाखेत काम करतो. तिथे सुमारे साडेबाराच्या सुमारास आजच्या आज अं, आजच्या तारखेमध्ये सुमारे सकाळी बारा साडेबाराच्या दरम्यान एक इसम आला आणि अं, त्याने खूप हायदोस घातला. मला धक्काबुक्की केली, माझ्या महिला कर्मचारी होत्या किंवा ऑफिसची तो नासधूस केली. त्याबद्दल आम्ही एक तक्रार करण्यासाठी इथे पोलीस स्टेशनला आलो होतो.
काय नेमकं कारण या ब- घटना घडण्यामागचं कारण काय नेमकं?
कारण अं, तसं बघ बघायला गेलं तर सकाळी मला माझ्या लाईन स्टाफ ज्या तिथं काम करतात त्यांनी सांगितलं होतं की पोल एक वाकलाय सर, त्याची आपल्याला दुरुस्ती करायची आहे. तर आमची मेंटेनन्स एजन्सी तिथं कामाला असते, ती आज येणार होती माझ्या गाव गावाच्या जवळ. मग मी त्यांना सांगितलं की दुपारी काम होऊन जाईल मॅडम ते. मग तो हा इसम त्याचाच होतं ते काम. मग तो इसम आला अचानक साडेबाराच्या दरम्यान आणि मला म्हणे लाईटचं पोलचं काम कधी होणार आहे आमच्या. मग मी मी त्यांना सांगितलं की दुपारीपर्यंत होऊन जाईल, कारण माझी मेंटेनन्सची टीम आलेली आहे, आज दुपारीपर्यंत होऊन जाईल. पण अं, तो त्याच्या ऐकण्याच्या मनस्थितीच नव्हता आणि त्यांनी त्याचं त्याचं जे करायचं होतं त्यांनी ते केलं.
यापूर्वी कधी असा प्रकार घडला होता का त्याच इसमाकडून?
यापूर्वी फक्त अं, फोनवर एक दोनदा आमच्याला धमकी दिलेली होती आमच्या जनमित्रांना दुसऱ्या पण आणि मला पण, असेच शिवीगाळ वगैरे, पण आम्ही तेव्हा काही तेवढं लक्ष दिलं नाही त्याच्याकडे.
काय प्रक्रिया झालेली आहे पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर इथल्या पोलीस विभागातील अधिकाऱ्यांचा तुम्हाला रिस्पॉन्स कसा कसा मिळाला, प्रतिसाद कसा मिळाला?
प्रतिसाद अं, प्रतिसाद एकदम चांगला होता आणि त्यांना पण अं, आमच्या सरकारी अं, कर्मचाऱ्यांबद्दल अं, काळजी वाटली आणि योग्य ती कारवाई करतो म्हणून असे त्यांनी आम्हाला सांगितले.
जो कोणी इसम असेल त्याच्यावर खरंच कार्यवाही होणे ही काळाची गरज वाटते का मन- मंडळी तुम्हाला? कारण लोकसेवक म्हणून जे आपल्या सेवेत त्यांचं घर दार गाव तालुका जिल्हा सोडून आपल्या सेवेसाठी येतात आणि त्या सेवा करत असताना जर त्यांच्यावरती जर असे जर हल्ले जर होत असतील तर तुमच्यासाठी माझ्याकडे तर शब्द नाही आहेत. आणखी काही माझ्यासोबत हे अधिकारी आहेत, काय त्यांच्या प्रतिक्रिया असणार आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया.
मी कार्यकारी अभियंता उदगीर विभाग. सदरील घटना मला चार पाचच्या दरम्यान कळली. त्यानंतर आपल्या एका अभियंत्यावर आणि कर्मचाऱ्यावर अशी धक्काबुक्की आणि डायरेक्ट येऊन हानमार करण्याची जे कृष्णा जाधव नावाच्या इस्माने हिंपळ हिंपळनेर गावच्या हिंपळगाव गावच्या केलेली आहे. त्यामुळे एक विभाग प्रमुख म्हणून माझ्या अंडर पाचशे ते सहाशे लोक कामं करतात. रात्री बेरात्री ते लोक लोकांच्या सेवेमध्ये पावसा पाण्यामध्ये आपला जीव धोक्यात घालून काम करत असतात. जनतेला निवांत झोप यावी, त्यांचा फॅन चालू राहावा, लाईट चालू राहावा ह्या उद्देशाने आणि अशाच वेळेस असे एखादे सायको लोक अधिकाऱ्यावर एकटा बघून त्याच्यावर हल्ला करतात. एक क्लास एक सेक्शन ऑफिसर म्हणजे आमच्याकडे क्लास टू ऑफिसर असतो, त्याच्यावर डायरेक्ट येऊन हल्ला करतात, तर हे फार निंदनीय कृत्य आहे. महावितरणच्या दृष्टीनं फार वाईट गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही अहमदपूर पोलीस स्टेशनला सर्व संघटनाचे आमचे पदाधिकारी आहेत, कर्मचाऱ्यांनी माझ्यावर हे केलं की साहेब याच्यावर ॲक्शन नाही झालं तर आम्ही काम बंद आंदोलन सध्या करू शकतात, कारण अशा प्रकारे रात्री बेरात्री आम्ही कामं कशी करायची? आमच्यावर जर ऑफिसमध्ये येऊन जर हल्ला करत असतील, एवढी जर भीती राहिली नसेल या लोकांना कायद्याची किंवा याची, तर आम्ही रात्री बारा वाजता बी ब्रेकडाऊन झालं तर आमच्या लोकांना तिथं लाईनवर जावं लागते, तुमच्या गावात जावं लागते, तुमच्या रोडला जावं लागते, एकट्या दुकट्याला जावं लागते, काम करावं लागते. असे जर हल्ले झाले तर आम्ही कसं काम करायचं? म्हणून मी विभाग प्रमुख म्हणून या ठिकाणी संबंधितावर कठोर कठोर कारवाई व्हावी या उद्देशाने या ठिकाणी आलेलो आहे.
पोलीस प्रशासन नेमकं या इसमावर कार्यवाही काय करेल हे पाहणं आपल्याला महत्वाचं ठरतं. त्याचबरोबर माझ्यासोबत एम एस सी बी विभागामध्ये असणारे वरिष्ठ अभियंता भिसे भिसे साहेबांकडे मी तत्पूर्वी जाणार आहे. सर, काय सांगाल आजच्या या घटनेबद्दल?
या घटनेमध्ये आमच्या सहाय्यक अभियंत्यावर जेव्हा हल्ला झाला असं कळालं तेव्हा आमची प्रथम प्रतिक्रिया होती की आपण बुवा सर्व आपले का अधिकारी कर्मचारी जनतेसाठी रात्रंदिवस राबतात, ऊन पाऊस असो, अशा घटना त्यांनी घडायला नको. त्याची पूर्ण जेव्हा माहिती घेतली तेव्हा कळालं की त्या इस्मानं अचानकच हल्ला केला, काय कारण नसताना. त्याचं काम होणारच होतं, जे आधी अभियंत्यांनी त्यांना नकार दिला नाही, टीम पण बोलवली होती आणि ते काम दुपारपर्यंत होऊन पण जाणार होतं, पण त्यांना अचानकच जेव्हा तो हमला केला तेव्हा मग ह्या गोष्टी असहनीय होत्या सगळ्या संघटनांना वगैरे. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की पहिले तर पोलीस केस करायची. पोलीस केस केल्यानंतर आम्हाला पोलीस प्रशासनाने आम्हाला उत्तम असं सहकार्य केलं. आमचं आमचे जे घटना ऐकून घेतली, घटना ऐकल्याबरोबर त्यांनी आमच्या त्या इंजिनियरला धीर दिला आणि जे काय हे आहे त्याची तक्रार नोंदवून घेतली आणि त्यांनी योग्य ते कारवाई आम्ही कडक कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेले. त्याबद्दल सुद्धा मी पोलीस प्रशासनाचा आभारी आहे.
काय असणार आहे आपली भावना? आजची ही जी घटना घडली आहे, लोकसेवकांवरती असे हल्ले होत आहेत, मागे सुद्धा झाले होते, आपल्या काय प्रतिक्रिया असणार आहे?
आमच्या पण त्याच प्रतिक्रिया आहेत की आम्ही अहोरात्र मेहनत करून किंवा कुठलाही पावसाळा किंवा उन्हाळा बघत न बघता जीव धोक्यात घालून आपण जनतेची सेवा करतो आणि जनतेला उजेडात ठेवण्याचं काम करतो. निस्वार्थपणे आम्ही सर्व आमचे अधिकारी कर्मचारी कुठल्याही वेळेला साहेब जसे सांगतात तसे की अपरात्री सुद्धा एकटे फिरतात जातात आणि वीज पुरवठा सुरळीत राहावा आणि जनतेला त्यांची सुविधा चांगली मिळावी या भावनेतून आम्ही निस्वार्थपणे काम करत असताना असं जर अचानक हल्ले होत असतील तर हे फार निंदनीय आणि खेदजनक बाब आहे. आणि ही घटना हडोळतीच्या सेक्शन इंजिनियरवर झाली. उद्या यांचं बघून कुठल्या दुसऱ्या सुद्धा अधिकाऱ्यावर किंवा कर्मचाऱ्यावर असे हल्ले होऊ नये या दृष्टीने आम्ही अहमदपूर पोलीस स्टेशनला कळाल्याबरोबर आम्ही आलो आणि पी आय साहेबाला भेटलो. त्याबद्दल आम्ही सविस्तर सांगितल्यानंतर लगेच साहेबांनी ते ताबडतोब ॲक्शन घेऊन त्याच्यावर एफ I R नोंद केलेला आहे आणि पुढे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू असे आश्वासन दिले. आणि खरंच साहेबाचे बी पोलीस स्टेशनचे आम्हाला आभार मानावं लागेल की त्यांनी आम्हाला कुठलाही विलंब न लावता सदरील इसमावर कडक कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलं. त्याबद्दल मी तुमचं सुद्धा आम्ही आमची बाईट घेतली आणि आम्हाला तुम्ही सहकार्य केलं त्याबद्दल तुमचं सुद्धा आम्ही आभारी आहोत. असे आम्हाला जर या दृष्टिकोनातून धीर मिळाला तर फार चांगलं होईल.
मी जळकोट येथे उपकार्यकारी अभियंता या पदावर काम करतो. आज मला दुपारी जेव्हा आमची शाखा अभियंता श्री सूर्यवंशी साहेबांचा फोनद्वारे संदेश मिळाला आणि त्यांनी सांगितलं की एक इसम कार्यालयात येऊन त्यांनी तोडफोड करून त्यांच्यासोबत धक्काबुक्की केलेली आहे आणि त्यांनी त्या घटनेचा व्हिडिओ पण चित्रित केलेला होता. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि व्हिडिओमध्ये जे झालेलं संभाषण आहे ते पाहता सूर्यवंशी साहेब त्यांच्याशी अत्यंत सौजन्यानं वाग बोलत होते, पण तो इसम कुठलेही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि बोलता बोलता त्यांनी अचानक सूर्यवंशी साहेबावर हल्ला केला. हा प्रकार निंदनीय आहे आणि ही घटना कळताच आम्ही ताबडतोब सर्व सहकार्यासह पोलीस स्टेशन गाठलं आणि तो व्हिडिओ पी आय साहेबांना दाखवल्यानंतर साहेबांनी कुठलाही विलंब न करता ताबडतोब त्यांच्या कर्मचाऱ्यांना एफ आय आर नोंदवण्याची प्रक्रिया चालू करण्यासाठी सांगितलं आणि एफ आय आरची प्रक्रिया पूर्ण पार पडलेली आहे. मी आपल्या माध्यमातून जनतेना आवाहन करू इच्छितो की अडचण समजून घेतल्याशिवाय असे हल्ले झाले आणि जर दोष नसताना झाले तर कर्मचाऱ्यांचं मनोबल खच्चीकरण होऊ शकते आणि आपणही येऊन जी बाईट घेतलात त्याबद्दल मी आपले पण आभार व्यक्त करतो.
ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा एबीएन फोर आवाज बहुजनांचा. न्यूज लाईव्ह करता कॅमेरामॅन मासूम शेख यांच्यासह शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद. आवाज बहुजनांचा.